या महिन्याच्या सुरुवातीला अमेरिकेने साठहून अधिक देशांवरती रेसिप्रोकल टॅरिफ लावून संपूर्ण जगभर गोंधळ उडवून दिलेला होता. कंपन्या, गुंतवणूकदार आणि मार्केट या सगळ्यांचं मोठं नुकसान झालं आणि त्याच्यानंतर अमेरिकेने चीन सोडून वाटाघाटीसाठी तयार असलेल्या इतर देशांवरती दहा टक्के टॅरिफ लावून दिलासा दिला. आता ज्यांना दिलासा दिला या देशांमध्ये भारताचा सुद्धा समावेश आहे. आता भारतावरती ट्रम्प यांनी सव्वीस टक्के टॅरिफ लावलेलं होतं, पण भारतानं अमेरिकेसोबत चर्चा करण्याची तयारी दर्शवली होती, वाटाघाटी करण्याची तयारी दर्शवली होती, त्याच्यामुळं भारताला आता दहा टक्के टॅरिफ लावलेला आहे. आता या सगळ्यातून दिलासा मिळत नाही तोवर युरोपियन युनियनने सुद्धा दोन्ही देशांमध्ये प्रलंबित असलेल्या व्यापारी करारासाठी कार इम्पोर्टवरचा आयात कर जो आहे तो शून्य टक्के करण्याची मागणी भारताकडं केलेली आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारतीय ऑटो सेक्टरला मोठं नुकसान होऊ शकतं असं सुद्धा सांगितलं जाते. आता हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. युरोपियन युनियनने नेमकी काय मागणी केलेली आहे, ती मागणी करण्यामागची त्यांची भूमिका काय आहे आणि त्यांच्या मागणीवरती भारताची भूमिका काय आहे ती पण आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. एका अहवालामध्ये ट्रम्प यांच्या सहकार्यानं असा दावा केला होता की ऑटो टॅरिफ लादून अमेरिकेला दरवर्षी शंभर अब्ज डॉलर्स म्हणजे आठ पॉईंट सहा लाख कोटी रुपये इतका फायदा होऊ शकतो. तर दुसरीकडे आणखी एका अहवालामध्ये भारतावरती पंचवीस टक्के शुल्क जर का लावलं गेलं तर एकतीस अब्ज डॉलर म्हणजे दोन पॉईंट सहा पाच लाख कोटी रुपये इतका तोटा होऊ शकतो. थोडक्यात काय, या टॅरिफचा सगळ्यात मोठा इफेक्ट जो आहे किंवा इम्पॅक्ट जो आहे हा आपल्या इथल्या ऑटो सेक्टरवरती दिसणार होता. ऑटो टॅरिफचा अमेरिकेला कसा फायदा झाला असता किंवा भारताला कसा फटका बसला होता ते तुम्हाला सांगतो. ट्रम्प यांचे व्यवसाय आणि उत्पादन सल्लागार पीटर नवारो यांनी असा दावा केला होता की ऑटो टॅरिफमधून अमेरिका वर्षाला शंभर अब्ज डॉलर्सची कमाई करू शकते. एकट्या ट्रम्प प्रशासन ऑटो टॅरिफमधून वर्षाला शंभर अब्ज डॉलर्स उभा करेल असा त्यांचा हा दावा होता. एम केने एक अहवाल प्रसिद्ध केला होता, त्याच्या असं म्हटलं गेलेलं आहे की जर का शुल्क असं निश्चित केलं गेलं दहा टक्के तर भारताला अमेरिकेच्या निर्यातीमध्ये सहा अब्ज डॉलरचं नुकसान होऊ शकतं. जर टॅरिफ दर पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढला तर हा तोटा जो आहे एकतीस अब्ज डॉलर्सपर्यंत वाढू शकतो आणि याचा सर्वाधिक फटका आपल्या इथल्या वाहन उद्योगाला बसू शकतो. आता याच्यावरती केंद्र सरकारनं टॅरिफच्या संपूर्ण परिणामांचं मूल्यांकन करण्यासाठी ऑटो पार्ट्स उद्योगाकडून डेटा सुद्धा गोळा केला. पण अमेरिकेच्या निर्णयामुळं झाले काय तर भारतीय ऑटो सेक्टर जे आहे याच्यासमोर मोठं आव्हान उभं टाकलेलं आहे. अमेरिकेला वर्षाला सुमारे सहा पॉईंट सात नऊ अब्ज डॉलर्सच्या कार पार्ट्सची निर्यात केली जाते. याच्यावरती मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं आणि या सगळ्यामध्ये आता भर पडलेली आहे युरोपियन युनियनची. युरोपियन युनियनला चीनवरचं त्यांचं अवलंबित्व जे आहे ते कमी करायचं आहे आणि याच वेळेस त्यांनी भारताला त्यांच्या कार आणि वाईनवरती जे ते हाय टॅरिफ लावलं जातं भारतामध्ये ते कमी करण्यास सांगितलेले आहे. युरोपियन युनियननुसार the Indian market is relatively closed, especially to key products of commercial interest to the European Union and our member states industries including cars, wines and spirits, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे कारवरती, वाईनवरती, स्पिरिटवरती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इथं आयात शुल्क लावलं जातं आणि त्याच्यामुळं त्यांचं असं म्हणणं आहे की भारतीय इकॉनॉमी जी आहे किंवा भारतीय मार्केट जे आहे हे तसं बघायला गेलं तर क्लोज्ड आहे आणि त्याच्यामुळं युरोपियन युनियनचा कमर्शियल इंटरेस्ट जर का बघितला तो ह्याच्यातून साध्य होत नाहीये. आता त्यांचं एक स्ट्रॅटेजी आहे, डी रिस्किंग स्ट्रॅटेजी युरोपियन युनियनची. त्याच्यानुसार त्यांना काय करायचं आहे तर भारतासोबतचे इकॉनॉमिक आणि इतर संरक्षणदृष्ट्या जे संबंध आहे ते अधिकाधिक मजबूत करायचे आहेत. त्यांना स्वतःची सप्लाय चेन जी आहे ती एकट्या चीनवरती अवलंबून ठेवायची नाही आहे, त्यांना ती डायव्हर्सिफाय करायची आहे आणि चीनला त्यांना पर्यायसुद्धा शोधायचा आहे आणि तो पर्याय म्हणून भारताचं नाव सातत्याने पुढं आलेलं आहे. पण ज्यावेळेस भारताकडून ते अपेक्षा करतायत की बाबा चीनच्या ऐवजी आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवत असतो, त्यावेळेस ते म्हणतायत तर त्यावेळेस ते भारताने आयात शुल्कामध्ये कपात करावी अशी इच्छा सुद्धा व्यक्त करतायत. The E U views India as a vital ally in addressing security challenges, the official said, असं एक स्टेटमेंट आलेलं होतं. मग सायबर थ्रेट असू द्या किंवा साऊथ चायना सीमध्ये किंवा इंडो पॅसिफिक रिजनमध्ये कोणत्याही पद्धतीचं टेन्शन असू द्या, याच्यामध्ये युरोपियन युनियन भारताचा सहकारी म्हणून उभा राहू इच्छितो असं त्यांनी म्हटलेलं आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये या संदर्भात एक महत्त्वाची बातमी होती की अमेरिकेमधून इम्पोर्ट होणाऱ्या लक्झरी कार, सोलार सेल्स आणि इतर जे काही तीस आयटम्स आहेत त्याच्यावरचं इम्पोर्ट टॅरिफ कमी करण्याचा भारत विचार करतोय. त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमेरिकेच्या दौऱ्यावरती सुद्धा गेलेले होते. अमेरिकेच्या दौऱ्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी जाण्याच्या आधीच भारतानं हाय एंड बाईक्स, कार्स आणि केमिकल्स यांच्यावरचं टॅरिफ कमी केलेलं होतं. आता भारताची भूमिका काय आहे तेही समजून घेणं गरजेचं आहे. भारत सध्या त्यांच्यावरती शंभर टक्क्याच्या आसपास टॅरिफ लावतोय, तर भारत हे टप्प्याटप्प्यानं कमी करून दहा टक्क्यापर्यंत करण्यास तयार आहे. आता जरी भारतानं हे टप्प्याटप्प्यानं कमी करण्यास सुरुवात केली तरी सुद्धा तीस टक्के दर कायम ठेवावा आणि देशांतर्गत आपले जे उद्योग आहेत त्यांचं संरक्षण करावं आणि आणखी चार वर्ष तरी हे बदल करू नयेत किंवा ई व्ही क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये बदल करू नयेत, याच्यासाठी आपले इथले उद्योग जे आहेत ते लॉबिंग करताना दिसून येत आहेत. आता ई यू जे आहे युरोपियन युनियन, त्यांनी असं म्हटलेलं आहे की भारताने अजून चांगली ऑफर द्यायला पाहिजे, डील करण्यासाठी अजून चांगली बेटर डील त्यांनी द्यायला पाहिजे. भारतामध्ये वर्षाला चाळीस लाख कारचं उत्पादन केलं जातं. भारतातील कार प्रोडक्शनचा उद्योग जो आहे हा जगातील सर्वाधिक सरकारद्वारा संरक्षित केला गेलेला उद्योग आहे असं म्हटलं जातं.
भारतातील कार उत्पादक कंपन्यांनुसार जर का सरकारने या ऑटो सेक्टरवरचं टॅरिफ कमी केलं तर स्थानिक कार उत्पादक कंपन्यांनी जी काही मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, जी गुंतवणूक केलेली आहे ती वाया जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सरकारने टॅरिफ जर का कमी केलं तर आयात केलेल्या कार या अधिक स्पर्धात्मक होतील आणि स्वस्त होतील अशी भीती सुद्धा त्यांना आहे. भारतातील टाटा मोटर्स आणि महिंद्रा अँड महिंद्रा या कंपन्यांनी आयात शुल्क कमी करण्याच्या विरोधात जोरदार मोर्चे बांधणी करायला सुद्धा सुरुवात केलेली आहे, म्हणजे लॉबिंग ते करताना दिसून येत आहेत. आता या कंपन्यांनी असा दावा केलेला आहे की त्यांनी कार उत्पादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेली आहे, येणाऱ्या काळामध्ये त्यांना अजून मोठी गुंतवणूक करायची आहे, पण या कंपन्यांसाठी आयात शुल्क जर का तुम्ही केलं तर त्याच्यामुळं आमचं मोठं नुकसान होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आता असेही सांगितलं जाते की भारताने दहा टक्के आयात शुल्क लावण्याची ऑफर दिलेली आहे, पण अजून हे कन्फर्म झालेलं नाही की दहा टक्के ऑफर दिलेली आहे म्हणून. युरोपियन युनियन असो किंवा भारत असो, दोघांनाही याच्यातून सामोपचारानं मार्ग काढावा लागणार आहे. भारत आणि युरोपियन युनियन या दोघांच्या मध्ये व्यापार करार गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित आहे आणि दोन्ही बाजूंनी हे मान्य केलेलं आहे की या वर्षाच्या अखेरपर्यंत हा व्यापार करार जो आहे तो अंतिम व्हायला पाहिजे. आता युरोपियन युनियन असू द्या किंवा भारत असू द्या, दोघांसाठी विन विन सिच्युएशन असायला पाहिजे अशी युरोपियन युनियनची अपेक्षा आहे. पण एकंदरीत बघता याला विरोध आहे भारतातील कार उत्पादक कंपन्यांचा. आता भारत वेगाने आर्थिक प्रगती करत आहे, भारत आर्थिक महासत्ता झालेला आहे हे वारंवार सांगितलं जाते, सरकारकडून सुद्धा सांगितलं जाते. मग अशा वेळेस जगासोबत स्पर्धा करण्यासाठी भारतीय कंपन्यांनी आणि भारत सरकारनं एक पाऊल पुढे येण्याची हीच योग्य वेळ आहे असं म्हणलं जाते. मार्केटमध्ये आल्याशिवाय आपण एक्झॅक्टली कुठं आहोत हे समजणार नाही आणि जर का जगासोबत स्पर्धा करायची असेल आणि जगातील क्रमांक एकचा देश बनायचं असेल तर त्याची सुरुवात ही आजपासून व्हायला पाहिजे आणि आपल्यापासून व्हायला पाहिजे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.